नमस्कार मित्रांनो, मी सुमित तुम्हा सर्वांचे आपल्या Path-Purava चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कालच आपण एक नवीन व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो म्हणजेच तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची. ही आपली जी एक नवीन मोहीम आहे त्या मोहिमेअंतर्गत आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की ग्रामसेवकाकडून माहिती देण्यास टाळाटाळ होत आहे, ग्रामसेवक माहिती देत नाही, काय करायचं. मागे स्क्रीनवरती तुम्हाला तो व्हिडिओ दिसतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा सगळा व्हिडिओ आपण तपशीलवार अपलोड केलेला आहे. त्यामध्ये ग्रामसेवकाने काय कायदेशीर चुका केल्या आहे यासुद्धा तपशीलवार चर्चा आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेली आहे. आणि आपण सर्व सबस्क्रायबरांना देखील आवाहन केलं की तुम्ही काय करा, त्या व्हिडिओच्या खालती कमेंट करा की जेणेकरून ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जो जनमाहिती अधिकारी आहे तो लवकरात लवकर माहिती देऊन टाकेल. तर अतिशय जबरदस्त प्रकारे आपले जे सगळे सबस्क्रायबर आहेत, बहुतेक सबस्क्रायबरांनी खूप सुंदर अशा या कमेंट केलेल्या आहेत. तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत की या ठिकाणी बघा एक कमेंट आहे, बालाभाई म्हणून एक कमेंट आहे, अतिशय जबरदस्त कमेंट त्यांनी दिलेली आहे की ग्रामसेवक अण्णा माहिती देऊन टाका लवकरात लवकर, माहिती दिली नाही तर आम्ही पाठपुरावाच्या माध्यमातून सुमित सरांच्या नेतृत्वावर रस्त्यावर उतरू. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या खणखणीत कमेंट आपल्या सबस्क्रायबर लोकांनी दिलेले आहेत, त्याबद्दल त्या सर्वांचे मी आभार मानतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण संबंधित जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीला कशा प्रकारे अर्ज दिलेला देणार आहोत आणि ती आपली ही जी प्रसिद्ध झालेली व्हिडिओ आहे त्या अर्जामध्ये आपण मेन्शन केलेली आहे आणि त्या ग्रामसेवकाला तो तपशीलवार अर्ज, जो कायदेशीर अर्ज आपण केलेला आहे त्याने काय कायदेशीर चुका केलेल्या आहेत याचं तपशीलवार अर्जाचं ड्राफ्टिंग जे संबंधित अर्जदार आहेत, माहिती अधिकारी ज्याने अर्ज केला होता त्याला आपण बनवून दिलेला आहे आणि त्याच अर्जासंदर्भात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तपशीलवार चर्चा आपण करणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची व्हिडिओ आहे, तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवट चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण कोणत्याही उशीर न करता आपण आपल्या मेन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघाल तर तातडीचे तातडीचे असे शब्द लिहून अतिशय महत्त्वाचा अर्ज या ठिकाणी दिलेला आहे. तक्रारदारांचे नाव या ठिकाणी, पत्ता पूर्ण आपण या ठिकाणी लिहिलेले, प्रति जनमाहिती अधिकारी ग्रामपंचायत कार्यालय, संबंधित जे ग्रामसेवकाने <clears throat> जो विषय केलेला आहे त्याच्या संदर्भात त्याला आपण हा अर्ज देत आहोत की ते माहितीची टाळ माहिती अधिकार अर्जाची टाळाटाळ का करतायत किंवा माहिती अधिकार कायद्याचं पालन का करत नाही आहेत. तर विषय बघा आपला एकदम खडखडीत असा विषय आपण इथं मांडलेला आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कलम चार एक क ख तसेच कलम पाच एक व दोनची प्रभावी अंमलबजावणी करून एक ते सतरा बाबींची माहिती व ग्रामसभा, महिला सभा, वार्डसभा, विविध समित्यांच्या बैठकांच्या सूचना व कार्यवृत्त इतिवृत्त विहित नमुने ठेवणे व जनतेच्या माहितीसाठी तात्काळ प्रसिद्ध करून कार्यालयाच्या दर्शनी भागात लावणे व आपल्या विभागात उपलब्ध असणाऱ्या कागदपत्रांची यादी करून त्याची निर्देश सूची तयार करून माहिती अधिकार कायद्यातील तरतुदींचे तंतोतंत पालन करण्याबाबत. तर अतिशय खणखणीत असा विषय आपण सुरुवातीला लिहिलेला आहे.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला समजण्यासाठी थोडक्यात मी व्हिडिओ थोडी मोठी होऊन जाईल म्हणून फास्ट फास्ट घेतोय. तर या ठिकाणी तुम्ही बघाल तर माहिती अधिकार कायद्यासंदर्भातील जे काही नियम आहेत, जे महत्त्वाचे शासन निर्णय आहेत, जे प्रसिद्ध झालेले आहेत वेळोवेळी, त्यांचा संदर्भ आपण या ठिकाणी दिलेला आहे. बरेचसे शासन निर्णय आहेत आणि हे शासन निर्णय कुठे मिळतील या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर आय बटनमध्ये तुम्हाला आता ती लिंक येईल, त्याच्यावर क्लिक करून ती व्हिडिओ बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारचे हे शासन निर्णय आहेत. तर या ठिकाणी आपण त्यांना काय म्हणले तर बघा, महोदय, उपरोक्त संदर्भ विषयानुसार माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा कायदा दिनांक बारा दहा दोन हजार पाच पासून अंमलात आला आहे. या अधिनियमातील कलम चार एक क मधील तरतुदीप्रमाणे प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने म्हणजेच प्रत्येक शासकीय कार्यालयाने, विभागांनी कार्यालयातील सर्व अभिलेख योग्य रीतीने सूचीबद्ध करून त्याची निर्देश सूची तयार करणे व संगणकी करणे शक्य असेल अशा अभिलेखांचे वाजवी कालावधीमध्ये व साधनसंपत्तीच्या उपलब्धतेनुसार संगणकीकरण करणे ही माहिती नागरिकांच्या माहितीसाठी नेटवर्कवर उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा नियम आहे आणि कायदा आहे. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच चे कलम चार एक ख मधील तरतुदीनुसार हा अधिनियम अधिनियमित झाल्यापासून एकशे वीस दिवसांच्या आत एक ते सतरा बाबींवरील माहिती तयार करून ती प्रसिद्ध करणे आवश्यक होते. तसेच सदरची माहिती वेळोवेळी अद्ययावत करणेही आवश्यक आहे. तर मित्रांनो, एक ते सतरा बाबी कोणत्या आहेत याच्याविषयी सुद्धा मी तपशीलवार व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही त्या व्हिडिओ आपल्या माहिती अधिकाराच्या प्लेलिस्टवरती सर्व जाऊन बघू शकता. तर या ठिकाणी अशा प्रकारचे नियम त्यांना आपण दा सांगितलेले आहेत की बघा, या ठिकाणी माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचचे कलम पाच एक व कलम पाच दोन मधील तरतुदी पाहता सार्वजनिक प्राधिकरणांनी शासकीय कार्यालयांनी आवश्यक असेल तेवढ्या जास्तीत जास्त अधिकाऱ्यांना या ठिकाणी जनमाहिती अधिकारी किंवा प्रथम अपीली अधिकारी म्हणून निर्देशित करणे आवश्यक आहे. याबाबत शासनाने वेळोवेळी सूचनाही निर्गमित केलेल्या आहेत. तर महत्त्वाचा मुद्दा आपण त्यांना सांगतो की महाराष्ट्र राज्याचा माहिती अधिकार कायदा अंमलात येऊन सुमारे अठरा वर्षे लोटल्यानंतरही या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करताना आपल्या कार्यालयाकडून पातळीवर मोठ्या प्रमाणात टाळाटाळ होत आहे. माहिती अधिकार प्रकरणावर उत्तरे दिली जात नाही, त्यामुळे माहिती अधिकार अर्ज करणाऱ्यांना प्रथम अपिलात जाऊन दाद मागावी लागत आहे. तर या ठिकाणी बघा, मी आपल्या ग्रामपंचायतकडे ग्रामपंचायतमधील विकास कामे व त्यावर झालेल्या खर्चाबाबत रीतसर नियमानुसार माहिती अधिकार अर्ज करून माहितीची मागणी केली आहे. त्यावर आपण कोणत्याही प्रकारची माहिती मला दिली नाही किंवा कोणत्याही प्रकारचं उत्तर मला दिले नाही. आपली जबाबदारी आपण योग्यरित्या पार पाडली नसून कायदेशीर तरतुदींचा भंग केला आहे. याबाबत मी या कायद्यातील कलम अठरानुसार राज्य माहिती आयुक्तांकडे आपली तक्रार करू शकतो व कलम एकोणीसनुसार प्रथम अपीलसुद्धा दाखल करू शकतो. आपल्या अर्जदाराने प्रथम अपील दाखल केलेलं आहे. संबंधित प्रकरणात आपण दोषी आढळला तर आपल्यावर माहितीचा अधिकार कायद्यातील कलम वीस नुसार दंड व शास्तीची शिक्षा होऊ शकते.
तर अशा प्रकारचा खणखणीत मजकूर आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. त्याच्यानंतर पुढे आपण बघा काय म्हणले, माहिती अधिकार कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याऐवजी पळवाटा शोधण्याचा आपल्या कार्यालयाचा कल दिसून येत आहे. त्यामुळे कायदा तर झालाच पण त्याचा काहीच उपयोग नाही अशी सर्वसामान्य माणसाची तक्रार असते. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण पसरत आहे. या नाराजीची गंभीर दखल घेत या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सन दोन हजार नऊमध्ये ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. एवढेच नाही तर त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईचा बगडा उभारला जाणार असे निर्देशही यंत्रणांना दिलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी म्हटले की तरी पण अद्याप आपल्या कार्यालयामध्ये या कायद्यातील तरतुदींचे पालन केले जात नाही. शासनाचे, आयोगाचे, वरिष्ठ कार्यालयाचे आदेश, नियम पाळले जात नाहीत. आपल्या कार्यालयामध्ये आपणाकडून संदर्भ एक ते अकरानुसार सर्वच नियम व कायदे, परिपत्रके, आदेश यांचे सर्वथा उल्लंघन होत आहे. या ठिकाणी आपण पुढे त्यांना म्हणले की तरी सदरची तक्रार तात्काळ दखल घेऊन माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कलम चार एक क ख तसेच पाच एक दोनची प्रभावी अंमलबजावणी करून जनतेच्या माहितीसाठी तात्काळ प्रसिद्ध करून कार्यालयाचे दर्शनी भागात लावावे व अधिनियमातील कलम चार एक क मधील तरतुदीप्रमाणे प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने कार्यालयातील सर्व अभिलेख योग्य रीतीने सूचीबद्ध करून त्याची निर्देश सूची तयार करणे व संगणकीकरण करणे शक्य असेल अशा अभिलेखांची वाजवी कालावधीमध्ये व साधनसंपत्तीच्या उपलब्धतेनुसार संगणकीकरण करणे व ही माहिती नागरिकांच्या माहितीसाठी नेटवर्कवर उपलब्ध करून देणे याबाबत आपल्या विभागाकडून कारवाई होणे अपेक्षित आहे. यास कोणत्याही प्रकारचा विलंब करू नये. तसेच नियमांचे, कायद्यांचे, परिपत्रकाचे पालन करावे व कायद्याचा उद्देश सर्वार्थ सार्थ व्हावे यासाठी प्रयत्न करावे व भारतीय नागरिक, गावातील ग्रामस्थ यांना सहकार्य करावे. आपण माहिती अधिकार कायद्यातील तरतुदींचा भंग केला आहे. तर बघा या ठिकाणी त्यांनी अर्जदाराला पहिल्या दहा दिवसातच कळवायचं होतं की ही माहिती देण्यायोग्य आहे की नाही किंवा माहितीचे शुल्क किती होतं आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णयसुद्धा दोन हजार सतरा साली प्रसिद्ध झालेला आहे. त्याचा संदर्भ या ठिकाणी रितसर आपण दिलेला आहे. सदर निवेदनानुसार प्रामुख्याने आपण आपल्या कार्यालयात खालीलप्रमाणे कामे पूर्ण करणे अपेक्षित आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण त्यांना सांगतोय की शासन वरील सर्व संदर्भीय शासन आदेशांची तात्काळपणे आपण अंमलबजावणी करावी. तसेच या शासन निर्णयानुसार जो दोन हजार चौदा साली शासन निर्णय ग्राम विकास विभागासंदर्भात प्रसिद्ध झाला आहे त्याच्यानुसार ग्रामसभा, महिला सभा, वार्ड सभा, विविध समित्यांच्या बैठकांची सूचना व कार्यवृत्त इतिवृत्त विहित नमुने ठेवणे व जनतेच्या माहितीसाठी तात्काळ प्रसिद्ध करून कार्यालयाचे दर्शनी भागात लावावे. यात सध्या पार पडलेल्या कोणत्याही सभा इतिवृत्ताची एक झेरॉक्स प्रत माहितीसाठी कार्यालयाचे दर्शनी भागात खुंटीला अडकवून ठेवावी. जनतेच्या माहितीसाठी वेळोवेळी सदर प्रत अद्ययावत करावी. तर या ठिकाणी अशा प्रकारचा हा मजकूर आहे. त्यानंतर नंबर तिसरा जो आपण मुद्दा टाकला आहे तो माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील कलम चार एक क ख तसेच पाच एक व दोनची प्रभावी अंमलबजावणी करून एक ते सतरा बाबींची माहिती तात्काळमध्ये प्रसिद्ध करावी. तर त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, ज्या ठिकाणी टपाल स्वीकारले जातात म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये ज्या ठिकाणी टपाल स्वीकारली जातात त्या ठिकाणी माहिती अधिकारचा लोगो लावायचा आहे, अशा प्रकारचा सुद्धा शासन निर्णय आहे.
तर नंबर पाच बघा, संबंधित माहिती अधिकार कायद्याची प्रभावी अंमलबजावणी आपल्यामार्फत व्हावी यास कोणत्याही प्रकारची टाळाटाळ आपल्यामार्फत होता कामा नये. आपण तिथे कायदेशीर शासन प्रतिनिधी आहात. सदर कायदेशीर पत्राची गांभीर्यतापूर्वक संपूर्ण सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना समजावून सांगणे व प्रशासकीय कामात पा कामात पारदर्शकता वाढवणे याची सर्वस्वी जबाबदारी आपली आहे. त्यामुळे संबंधित पत्रावर आपण कशाप्रकारे कारवाई करीत आहात यावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. तर या ठिकाणी बघा, हीच ती व्हिडिओ आपण आहे ती बनवलेली त्यांना माहितीसाठी देत आहोत. या ठिकाणी यूट्यूब पाठपुरावा चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देश आपण आज बघत आहे. या ठिकाणी बघा, ही यू आर एल आहे. जेव्हा यूट्यूबवरती ग्रामसेवक जेव्हा बघतील त्यांची एखादी व्हिडिओ आले तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंटसुद्धा आपल्या इथे वाचतील आणि निश्चितच या अर्जावरती, या तक्रारीवरती किंवा आपले जे अर्जदार आहेत ज्यांनी माहिती मागितली त्यांना निश्चितच लवकर लवकर माहिती मिळून जाईल. या आशेवरती आपण हा सगळा प्रकार आणि खटाटोप केलेला आहे. तर या ठिकाणी त्यांना आपण वॉर्निंगसुद्धा केलेली आहे की संबंधित प पत्रावर कारवाईचा अहवाल एकवीस दिवसाच्या आत माझ्या पत्त्यावर पाठवण्यात यावा. यावर उचित त्वरित कायदेशीर कारवाई न झाल्यास आपल्या विरुद्ध माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री, माननीय मुख्य माहिती आयुक्त, माननीय लोकायुक्त, माननीय कोकण खंडपीठ विभागीय माहिती आयुक्त, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत, या ठिकाणी हा ग्रामपंचायतचा विषय, त्यांची ग्रामपंचायत कोणती असेल ती, इतर यांच्याकडे आपण माहिती अधिकार कायद्याचा अपमान व माननीय राज्यपाल व माननीय राष्ट्रपती यांचा अपमान अप्रत्यक्ष केला म्हणून लेखी तक्रारी सर्व स्तरावरती करण्यात येतील. तर या ठिकाणी कळावे, या ठिकाणी अर्जदारांची सही करून अर्जदारांना हा आपला ड्राफ्टिंग आपण पाठवलेला आहे. अर्जदार लवकरच याची पोच घेतील, ग्रामपंचायतमधले हा अर्ज दाखल करतील आणि त्यांना या अर्जाच्या माध्यमातून आणि आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी आपण सुद्धा सशक्त राहून या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा कमेंट करू शकता. आणि अशाच आपली ही मोहीम या वेगवाने वेगाने चालणार आहे. बऱ्याचशा प्रकरणांना आपण हात घालणार आहोत आणि नागरिकांच्या समस्या सोडवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आमची या व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.